Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे उष्णतेच्या संदर्भातली. उष्णता आणखीन वाढणार आहे याबद्दलची. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे महायुतीचा तिढा अद्याप का सुटत नाहीये, कुठल्या जागेवरनं अद्याप रस्सीखेच सुरू आहे याबद्दलची बातमी. नाशिकमध्ये पुन्हा एकदा संघर्ष वाढण्याची शक्यता आहे आणि दुसरीकडे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये काय चाललेलं आहे याबद्दलच्या या बातमीमध्ये आपण गोष्टी माहिती करून घेणार आहोत. महाविकास आघाडीमध्ये जवळजवळ जागा वाटप फायनल झालेलं आहे, पण अजूनही सांगली धधकत आहे. त्याचं कारण म्हणजे विशाल पाटील यांनी घेतलेला निर्णय. त्याच पुढची बातमी आहे ती म्हणजे मोदी आणि पुतीन यांच्यात फरक नाही असं शरद पवारांनी म्हटलेलं आहे. दुसरीकडे मल्लिकार्जुन खरगे यांनी सुद्धा शरद पवारांवर टीका केलेली आहे. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे भाजपचा जाहीरनामा समोर आलेला आहे. या जाहीरनाम्यामधले काही महत्त्वाचे मुद्दे, अर्थात काल झालेली ही गोष्ट असली तरी सुद्धा आज त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर चर्चा होऊ शकते, म्हणून ही बातमी आपण आज आपल्या या बुलेटिनमध्ये घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी बातमी आहे ती म्हणजे उष्णतेच्या संदर्भातली. मागच्या काही दिवसांमध्ये विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये गारपीट आणि अवकाळी पाऊस झाला. अगदी कोकणात सुद्धा काही ठिकाणी किनारपट्टीवर पाऊस झाल्याची माहिती समोर येते आहे. अशाही परिस्थितीमध्ये आता आजपासून बुधवारपर्यंत 3 ते 4 अंश सेल्सिअसनं महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा आणि कोकणातही तापमान वाढण्याची शक्यता आहे. मुंबईतही या वाढलेल्या तापमानाचा फटका बसू शकतो. 40 अंश सेल्सिअस इतकं तापमान काही ठिकाणी आहे, पण याच्याही पलीकडे जाऊन 44 ते 45 अंश सेल्सिअस पर्यंत तापमानामध्ये वाढ होऊ शकते. विशेषत्वानं विदर्भ आणि कोकणामध्ये सुद्धा यामुळे अस्वस्थता वाढू शकते, श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो असं काही डॉक्टरांचं म्हणणं आहे. पण ही गोष्ट लक्षात ठेवली तर कोकणासह आता कोकणातही तापमान वाढीची शक्यता आहे. मुंबईमध्ये सुद्धा तापमान वाढू शकतं. काही ठिकाणी मुंबईमध्ये विशेषत्वानं संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळेस वाहणारे गारवारे जे आहेत ते आता पूर्णतः थांबू शकतात आणि उष्णतेमध्ये वाढ होताना आपल्याला पाहायला मिळू शकते. बाहेर जाणार असाल, विशेषतः रॅली आणि सभांना जाणार असाल तर उन्हात बाहेर पडतानासाठीची जी काळजी आहे ती घ्या. गॉगल लावा, टोपी घाला. तुम्ही डायबिटीसचे जर पेशंट असाल तर डॉक्टरच्या सल्ल्यानं तुमच्याजवळ काय बाळगायचं याची माहिती घ्या किंवा या गोष्टी तुमच्या बरोबर ठेवा. जर तुम्ही हाय बीपीचे पेशंट असाल तर सुद्धा अधिक उन्हामध्ये किंवा जास्त तापमान वाढल्यानंतर उन्हात गेल्यानंतर तुम्हाला अस्वस्थ वाटू शकतं, हृदयामध्ये धडधड होऊ शकते. अशा परिस्थितीत काय करायला हवं याचा सुद्धा सल्ला डॉक्टरांकडनं घ्या. विशेष म्हणजे तुम्ही जर कुठले उपचार घेत असाल तर त्याची माहिती तुमच्या कडे राहू द्या. जर अचानक भोवळ आली किंवा जर डॉक्टरकडे जायची वेळ आली तर ती माहिती तुम्हाला डॉक्टरला दाखवता येईल. तसंच रोजच्या औषधं सुद्धा या तुमच्या कागदावर लिहून ठेवलेली असायला हवीत. हे आम्ही विशेषत्वानं अशासाठी सांगतो आहोत ते म्हणजे की महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या अनुषंगानं वातावरण तापलेलं आहे आणि त्याचबरोबर अजूनही ज्या पद्धतीनं सुट्ट्या लागलेल्या नाहीयेत, कामावर जाणाऱ्यांच्या संख्यांमध्ये सुद्धा अद्यापही मोठी संख्या आहे आणि म्हणूनच कुठेतरी उन्हात बाहेर पडत असताना 12 ते 5 ही वेळ टाळा आणि सांगितलेल्या गोष्टींचं पालन करा. अशा परिस्थितीमध्ये अंगदुखी, त्याचबरोबर घसादुखी आणि ताप आल्यासारखं वाटणं हे सुद्धा नॉर्मल आहे. अशा परिस्थितीमध्ये पाणी घ्यायला विसरू नका, ठराविक वेळानंतर पाणी घ्या आणि महत्त्वाचं आहे म्हणजे जर तुमच्या अंगदुखी वाढत असेल तर डॉक्टरच्या सल्ल्यानं औषध नक्की घ्या, पण औषध घेताना डॉक्टराचा सल्ला घेतलाच पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे महायुतीच्या संदर्भामधली. महायुतीमध्ये काही जागांच्या संदर्भामध्ये तिढा अद्यापही आहे. आपण जर पाहिलं असेल तर दक्षिण मुंबईच्या संदर्भामध्ये कुठलाही निर्णय झालेला नाहीये. तसंच नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याच्याबद्दलचा सुद्धा निर्णय झालेला नाहीये. तिथं ठाण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा निर्णय झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल मागच्या आठवड्यापासून तुम्ही हीच गोष्ट सांगतायत, तर याचं कारण आहे ते म्हणजे महायुतीमधलं जागा वाटपाच्या संदर्भातला जो तिढा आहे तो अद्याप सुटत नाहीये. या सगळ्यामधनं दोन जी ठिकाणं आहेत किंवा जे दोन लोकसभा मतदारसंघ आहेत त्याच्याबद्दल आज आपण प्रामुख्यानं बोलणार आहोत, ते म्हणजे नाशिक लोकसभा मतदारसंघ आणि दुसरीकडे आहे ते म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ. तर सगळ्यात आधी आपण रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाबद्दल बोललं पाहिजे. एकीकडे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातनं स्वतः नारायण राणे जे विद्यमान मंत्री सुद्धा आहेत, राज्यमंत्री, राज्यसभेवरचे खासदार आहेत आणि महत्त्वाचं येते म्हणजे की उमेदवारी अद्याप त्यांची जाहीर झालेली नसताना सुद्धा त्यांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. तिकडे किरण सामंत ज्यांच्या उमेदवारीसाठी उदय सामंतांनी प्रयत्न केले एकनाथ शिंदेकडे, पण सध्या या किरण सामंतांनी आपला प्रचार जो काही आहे तो थांबवलेला नाहीये. ही गोष्ट सांगण्याचं कारण म्हणजे अद्यापही रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये कुठलाही निर्णय झालेला नाहीये. महायुतीमध्ये या संदर्भातला निर्णय केव्हा होणार अशी चर्चा आहे. त्याचं कारण दोन्हीकडनं ज्या पद्धतीनं प्रचार करण्यात येतो आहे, संघर्षाची परिस्थिती पाहायला मिळत नाही, पण नाराजी नाट्य मात्र रंगलेलं आहे आणि ही अंतर्गत नाराजी असल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. दुसरीकडे दीपक केसरकर जे आहेत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे, पण ते सध्या नारायण राणे यांच्याबरोबर पाहायला मिळत आहेत आणि काल तर दीपक केसरकर यांनी आपलं जे काही राजकीय वैर आहे ते संपुष्टात आलेलं आहे असं म्हटलेलं आहे. खरं तर काल त्यांनी याच्याबद्दलचं जाहीर भाष्य केलं असलं, ही गोष्ट काल चर्चेला आली असली तरी सुद्धा काही महिन्यांपूर्वी अशाच पद्धतीनं दीपक केसरकर आणि नारायण राणे यांची जेव्हा भेट झाली होती तेव्हा राजकीय संघर्ष असलेले हे दोन नेते एकत्र भेटले याच्यावरनं चर्चा सुरू झाली होती आणि त्यावेळेसच कुठेतरी महायुतीमध्ये असल्यामुळे आता आपल्यात राजकीय संघर्ष नाही किंवा राजकीय वैर नाही हे दीपक केसरकरांनीच तेव्हा सांगितलं होतं आणि विकास कामांसाठी आम्ही एकमेकांना भेटत असतो असं त्यांनी तेव्हाही सांगितलं होतं. काल सुद्धा त्यांनी त्याचा पुनरुच्चार केलेला आहे, पण त्यांनी पुन्हा एकदा काल काही गोष्टी म्हटलेल्या आहेत. काय म्हटले दीपक केसरकर ऐकूयात.
नाही, खरोखर प्रत्येक उमेदवार आपल्यासाठी प्रयत्न करणार, ह्याच्यामध्ये वाईट काही नसतं. तर आपल्याला या निमित्ताने त्यांनी तसा प्रयत्न करावा. कोणाला मिळालं, राणे साहेबांना मिळालं तर ते स्वतः मंत्री आहेत, पुन्हा एकदा मंत्री होतील. किरण सामंत साहेबांना मिळालं तर ते तरुण आहेत, उत्साहाने काम करू शकतील. शेवटी नागरिक असं म्हणत नाही, त्यांना शेवटी मोदी साहेबांना मतदान करायचं असतं. तरी मला असं वाटतं की मोदी साहेबांना मतदान होत असताना सगळ्या नागरिकांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि ही भारताच्या विकासासाठी असलेली लढाई आहे आणि त्याच्यामुळे या लढाईमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये यशस्वी झालं पाहिजे, तरच आपल्या देशाचा झेंडा मानाने फडकत राहील. आणि आज पाक ऑक्युपाईड काश्मीरमधील लोकंसुद्धा म्हणतात की आम्हाला मोदी साहेबांसारखा पंतप्रधान पाहिजे, जे 80 कोटी लोकांना मोफत धान्य देतात. आणि त्याच्यामुळे निश्चितपणे उद्याच्या काळामध्ये पाक ऑक्युपाईड काश्मीरमधली जनता जरी भारतामध्ये सहभागी झाली मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली तरी कोणाला आश्चर्य वाटायला नको. बघा, मी आवाज उठवला म्हणून तुम्ही आमदार झाला, नाहीतर तुम्ही कधी आमदार झाला असता का? किती वेळा पडला विचार करा ना. शेवटी मी ज्या शांततेसाठी लढा दिला ती शांतता प्रस्थापित झाली. आज काय आमच्या जिल्ह्यामध्ये मारामाऱ्या होत नाहीत. हे शेवटी समजायला लागतं की लोकशाहीमध्ये आपण बोलायला लागतं, कोणालावरही हल्ले होता कामा नये. आणि हे हल्ले काय नेते करत नसतात, खालच्या कार्यकर्त्यांमध्ये शांतता राहिली पाहिजे, त्यांचं प्रेम वाढलं पाहिजे, ह्याच्यासाठी तो लढा होता. आणि तो लढा व्यक्तिगत पातळीवर कधीच गेलेला नाही, तो एका वैचारिक पातळीवर होता. म्हणून राणेसाहेब आणि मी एकत्र येऊ शकलो. हे वैभव नाईकना समजू शकणार नाही. त्यांचं ज्यावेळेला वय वाढेल त्यावेळेला त्यांना लक्षात येईल की बरं काय आणि वाईट काय, आणि बरं काय आणि वाईट काय याच्यामधला फरक त्यांना कळला असतात तर आतापर्यंत ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना एवढी मदत केली त्यांच्यावर ते राहिले असते असं मला वाटतं.
तर दीपक केसरकर यांनी वैभव नाईकांवर टीका केलेली आहे. खरं तर दीपक केसरकर हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार आहेत. तिथं किरण सामंत जे उदय सामंत यांचे बंधू आहेत, उदय सामंत हे सुद्धा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये आहेत. त्यांच्याऐवजी दीपक केसरकर हे नारायण राणे यांच्याबरोबर पाहायला मिळत आहेत. याच्यावरनं तिथं रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये खूप मोठ्या पद्धतीने चर्चा आहे. 2014 पूर्वी खरं तर या दोघांमध्ये कुठलंही वैर नव्हतं. त्यानंतर मात्र विधानसभेच्यासाठी शिवसेनेबरोबर दीपक सावंत गेले आणि त्यानंतर नारायण राणे आणि दीपक केसरकर यांच्यामधलं जे वैर आहे ते वाढताना पाहायला मिळालं. राजकीय संघर्ष असल्याचं म्हटलं जात होतं. हे राजकीय वैर जे आहे ते आता कुठेतरी पुन्हा एकदा संपुष्टात आलेलं आहे. त्याचं कारण ते म्हणजे की दोनही पक्ष हे महायुतीमध्ये आहेत आणि विशेष म्हणजे नारायण राणे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. ही जी काही पीछेहाट आहे ती फक्त काही दीपक केसरकरांकडनं झालेली नाही, तर ती तशी नारायण राणेंकडनं सुद्धा झालेली आहे. मागे एक गोष्ट घडली होती, ते म्हणजे एका कार्यक्रमाला दीपक केसरकर यांना बोलावण्यात आलं होतं, पण ज्या पद्धतीनं त्यांना बोलावण्यात आलं होतं त्याच्यावरनं आपण उपस्थित राहू शकणार नाही असं दीपक केसरकरांनी म्हटलं होतं आणि कुठेतरी त्यांच्या संमतीनं कार्यक्रम ठरवले जायला हवेत असे सूचक संकेत दिले होते. त्यानंतर मात्र नारायण राणेंनी या सगळ्या संदर्भातली खबरदारी घेतल्याचं म्हटलं जात आहे. एक प्रकारे समझोत्याची भूमिका ही नारायण राणेंनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये घेतल्याचं म्हटलं जात आहे.
आणि त्यानंतरच हे दोन नेते जे आहेत ते एकत्र येताना पाहायला मिळालेत. विशेष म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ, मालवण, कणकवली या भागामध्ये नारायण राणेंचं वर्चस्व अधिक आहे. अर्थातच सिंधुदुर्गाच्या काही भागामध्ये सुद्धा नारायण राणेंचं वर्चस्व आहे. दुसरीकडे सावंतवाडी आणि दोडामार्ग या भागामध्ये दीपक केसरकरांचं वर्चस्व आहे. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये जर नारायण राणेंना उमेदवारी ऑफिशियली जाहीर झाली, तसं तर त्यांनी स्वतःची उमेदवारी जाहीर केलेली आहे, पण जर ऑफिशियली ती उमेदवारी जाहीर झाली तर मग नारायण राणेंना कुठलाही अडचण येऊ नये याच्यासाठी आधीच त्यांनी दीपक केसरकर यांच्याशी समझोता करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा समझोता काही फक्त रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. तिथं उदयनराजेंची सुद्धा उमेदवारी जाहीर होण्याच्या आधी त्यांनी शिवेंद्र राजेंबरोबर आपलं जुळवून घेतलेलं आहे. तिथलं जे वैर आहे ते संपुष्टात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा त्यांना यशही आलेलं आहे असं म्हणायला हवं. अशाच पद्धतीनं जिथं जिथं स्थानिक संघर्ष आहेत, दोन नेत्यांमधले संघर्ष जिथं हार्मफुल ठरू शकतात, धोकादायक ठरू शकतात, त्या गोष्टी लक्षात घेऊन उमेदवारीची शक्यता असलेल्या ठिकाणी आणि जिथं अद्यापही संघर्ष आहे अशा ठिकाणी हे जे वितुष्ट आहे, हे जे राजकीय वैर आहे ते संपवण्याचा प्रयत्न इच्छुक संभाव्य उमेदवारांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि नारायण राणेही त्याला अपवाद नाहीत. दुसरीकडे आणखीन एक लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नाशिक लोकसभा मतदारसंघ. नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भामध्ये अद्याप गोष्टी फायनल झालेल्या नाहीयेत. तिथं जर आपण पाहिलं तर रायगड लोकसभा मतदारसंघ जो आहे तो SunilTatkare यांना दिल्यानंतर कुठेतरी नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भामध्ये गोष्टी वेगळ्या घडताना पाहायला मिळू शकतात असं म्हटलं जात आहे. एकीकडे हेमंत गोडसे हे अजूनही आक्रमक असल्याचं म्हटलं जात आहे, पण त्यांची आक्रमकता काहीशी सौम्य झाल्याचं पाहायला मिळत आहे. हेमंत गोडसे हे सातत्यानं मुख्यमंत्री EknathShinde यांची भेट घेताना पाहायला मिळालेले आहेत. अगदी काल पण पुन्हा त्यांनी एकदा भेट घेतल्याचं म्हटलं जात आहे. दहाव्यांदा ही सुमारे भेट झालेली आहे असं म्हटलं, म्हणजे आतापर्यंत दहाव्यांदा हेमंत गोडसे हे एकनाथ शिंदेना भेटून गेलेत. पण नाशिक लोकसभा मतदारसंघामधला तिढा अद्याप सुटलेला नाही आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे की नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं दावा केलेला आहे. काल SunilTatkare यांनी सुद्धा याच्याबद्दलचा उल्लेख केलाय. काय म्हणाले SunilTatkare, ऐकूया.
नाशिकच्या जाग्याचा वरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दावा आहे असं मी प्रदेशाध्यक्ष म्हणून या ठिकाणी सांगतो. काही वेळेला चर्चेमध्ये ह्या जागेच्या बाबतीमध्ये सुद्धा एक निर्णयास्पद त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे, परंतु शेवटी महायुती म्हणून आम्हाला एकत्रितपणाने सामोरं जायचं असल्यामुळे आज किंवा उद्यापर्यंत मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा यांची बैठक होईल. आवश्यकता लागेल तर प्रदेशाध्यक्ष म्हणून मी पण त्या बैठकीला उपस्थित राहीन. नाशिकच्या बाबतीमध्ये तिढा नक्की त्या ठिकाणी सुटेल. बाकी आपण जे सांगताय त्याप्रमाणे रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा इतर काही लोकसभा मतदारसंघ आहेत, कदाचित ठाणे असेल, पालघर असेल, मुंबईतील एखादा दुसरा मतदारसंघ असेल, या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी होईल. साताराच्या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा झालेली आहे, परंतु एकूण जागा वाटपाच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला सामूहिक पत्रकार परिषद होईल त्यावेळेला त्या संदर्भातला पूर्णपणाचा खुलासा त्या ठिकाणी झालेला पाहायला मिळेल.
सामूहिक पत्रकार परिषदेतनं या गोष्टी स्पष्ट होऊ शकतील असं SunilTatkare यांचं म्हणणं आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस बरोबरच भाजपनं सुद्धा नाशिक लोकसभा मतदारसंघावर आपला दावा केलेला आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपची ताकद असल्याचं गिरीश महाजन यांनी म्हटलेलं आहे. दादा भुसे जे माजी पालकमंत्री आहेत आणि गिरीश महाजन जे सुद्धा माजी पालकमंत्री आहेत, त्यांनी अशा दोघांनीही दावा केलेला आहे. जर आपण पाहिलं असेल तर हेमंत गोडसेंचं जेव्हा आंदोलन होत होतं, हेमंत गोडसे जेव्हा शक्ती प्रदर्शन करत होते तेव्हा दादा भुसे यांनी फार काही बोलणं टाळलं होतं. पण मात्र आता दादा भुसे सुद्धा उघडपणे नाशिक लोकसभा मतदारसंघावर शिवसेनेकडच्या वतीनं दावा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकीकडे एकनाथ शिंदेकडनं हेमंत गोडसे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी असल्याचं म्हटलं जात आहे, कारण जर काही दिवसांपूर्वीच्या घटना पाहिल्या तर भाजपनं जे खासदारांच्या बद्दल आक्षेप घेतला होता त्यांना पुन्हा तिकीट मिळू नये असं म्हटलं होतं, त्यात हेमंत गोडसे यांचं सुद्धा नाव असल्याचं आपण पाहिलं होतं किंवा तशा बातम्या आपण वाचल्या होत्या. आता हीच गोष्ट पुन्हा एकदा हेमंत गोडसेंसाठी लागू करून हेमंत गोडसेंचं तिकीट कापलं जाणार का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पण तिथं जर आपण पाहिलं तर धैर्यशील माने जे आहेत ते एक प्रकारे आपण म्हणूयात की उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. तर इथं आता नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये एक प्रकारे अजूनही तिढा सुटताना पाहायला मिळत नाहीये. दादा भुसे यांचा आग्रह असेल किंवा हेमंत गोडसे यांचा आग्रह असेल, पण नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये जर हेमंत गोडसेंना तिकीट द्यायचं नसेल आणि ती शिवसेनेकडे जागा ठेवायची असेल तर उमेदवार कोण याच्याबद्दलची चर्चा सुरू असताना विजय करंजकर यांचं सुद्धा नाव समोर येत आहे, जे ठाकरे गटाकडनं इच्छुक होते पण त्यांना उमेदवारी दिलेली नाहीये. पण मात्र आता विजय करंजकर यांचं अडून बसलेलं आहे ते म्हणजे की पक्षामध्ये प्रवेश द्या आणि तातडीनं माझी उमेदवारी जाहीर करा, तरच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर जाण्याचा त्यांचा निर्णय असल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान नाशिक लोकसभा मतदारसंघामधला हा तिढा काही सुटताना पाहायला मिळत नाही. आता महायुतीच्या दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये एकीकडे राहुल नार्वेकर यांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे, त्यांच्याही नावाची घोषणा झालेली नाहीये. तिथे ठाणे लोकसभा मतदारसंघाचा जो निर्णय आहे तो अद्याप सुटलेला नाही आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग किंवा ठाणे लोकसभा मतदारसंघ याच्यामधली एक गोष्टही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला निवडावी लागेल असं म्हटलं जात आहे. तिथं नाशिक लोकसभा मतदारसंघ असेल, पुन्हा पालघर लोकसभा मतदारसंघ असेल, जो ह्या ज्या काही जागा आहेत त्यांच्यावरच्या गोष्टी स्पष्ट होण्यासाठी साधारण 2 ते 3 दिवस लागू शकतात असं म्हटलं जात आहे. कुठल्याही पद्धतीनं वेगानं किंवा घाईघाईत निर्णय घेतला जात नाहीये जागांच्या संदर्भामध्ये, हे आपल्याला महायुतीमध्ये पाहायला मिळत आहे. आणि त्याचं कारण असं सांगण्यात येत आहे ते म्हणजे की मित्रपक्षाला दुखवायचं सुद्धा नाही आणि त्याचबरोबर मित्रपक्षाचे मतदारसंघ सहज आपल्याबरोबर करत असतानाच कार्यकर्ते आणि मतदारांना सुद्धा याच्याबद्दलचा चांगला संकेत गेला पाहिजे याची काळजी महायुतीकडनं घेतली जाते आहे. ज्या पद्धतीनं आधीच्या लोकसभा मतदारसंघामध्ये तिढा झाला होता त्याच्यावरनं गोष्टी बिघडू शकतात हे लक्षात घेऊन अत्यंत सावकाश पद्धतीने निर्णय घेतले जात आहेत. पण याच संदर्भामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा समोर आलेला आहे. याच्याबद्दलची चर्चा होती, सातत्यानं होती, पण आता याच्याबद्दलच्या काही गोष्टी छापून सुद्धा आलेल्या आहेत म्हणून याचा पुनरुच्चार करायला हवा.
खरं तर महायुतीमध्ये जागांच्या संदर्भामधले जे निर्णय आहेत ते घेण्याच्या संदर्भामध्ये इतका आस्ते कदम का ठेवण्यात येतो आहे याच्याबद्दल लोकमतमध्ये एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. मंडे स्पेशलमध्ये अतुल कुलकर्णी जे मुंबईचे संपादक आहेत लोकमतचे, त्यांनी काही मुद्दे हायलाईट केलेले आहेत. ज्या जागांच्या संदर्भामध्ये अद्याप तिढा झालेला नाहीये त्यामध्ये ठाणे असेल, पालघर असेल, रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, नाशिक असेल, या लोकसभा मतदारसंघाच्या बद्दल बोलत असतानाच इथं त्यांनी महत्त्वाचे उल्लेख केलेले आहेत. त्यांनी असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की अजूनही दक्षिण मुंबई, उत्तर पश्चिम, उत्तर मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जागांचे उमेदवार महायुतीला ठरवता आलेले नाहीत. आता त्यांनी हे सुद्धा म्हटलेलं आहे की ठाणे जिल्ह्यात ठाणे, भिवंडी आणि कल्याण हे 3 लोकसभा मतदारसंघ आहेत. त्यातले ठाणे लोकसभेत 4, भिवंडी लोकसभेत 2 तर कल्याण लोकसभेत 3 असे 9 विधानसभेचे सदस्य हे भाजपचे आहेत. शिवाय भिवंडीचे विद्यमान खासदार कपिल पाटील भाजपचे आहेत. शिक्षक आमदार कोकण पदवीधर मतदारसंघ देखील भाजपकडे आहे. ठाणे लोकसभेचे विद्यमान खासदार राजन विचारे हे उद्धव ठाकरेचे आहेत, तर कल्याणचे विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे हे शिंदे गटाचे आहेत. ठाणे जिल्ह्यात भाजपचे 11 तर शिंदे गटाचे 6 आमदार आहेत. मनसे अजित पवार गट, शरद पवार गट आणि समाजवादी पक्षाचे प्रत्येकी 1 आमदार आहे. ठाणे जिल्ह्यात भाजपची ही वाढलेली ताकद आहे. शिवाय 6 महानगरपालिकांपैकी 2 महानगरपालिका भाजपकडे तर 3 शिंदे गटाकडे होत्या. बदलत्या राजकीय समीकरणानंतर जेव्हा या ठिकाणी निवडणुका होतील तेव्हा या सर्व महापालिका आणि अंबरनाथ, बदलापूर नगरपालिका आपल्या ताब्यात आली पाहिजे यासाठी भाजपनं आत्तापासूनच फिल्डिंग लावलेली आहे. म्हणजे कुठेतरी महानगरपालिकेच्या साठीची जी गणित आहेत ती सुद्धा लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं जुळवण्याचं काम हे भाजपकडनं होत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी हा देखील महत्त्वाचा मुद्दा म्हटलाय ते म्हणजे मुंबईच्या 6 लोकसभा मतदारसंघातल्या 36 तर ठाणे जिल्ह्यातल्या 3 लोकसभा मतदारसंघातल्या 18 अशा 66 विधानसभा मतदारसंघावर भाजपनं पूर्ण ताकदीनं फिल्डिंग लावायचं नियोजन केलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत भाजपला ठाणे मतदारसंघ स्वतःकडे हवा आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेत सध्या भाजपचे 103, काँग्रेसचे 43 अशी सदस्य संख्या आहे. तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात फूट पडण्याआधी शिवसेनेचं 55 आणि राष्ट्रवादीचे 53 सदस्य होते. ही संख्या जर लक्षात घेतली तर भाजपला मुंबई, ठाणे, रायगड, पालघरमधल्या 66 विधानसभा मतदारसंघ किती महत्त्वाचे आहेत हे लक्षात येईल. या एकाच बेल्टमधून किमान 50 जागा जिंकता आल्या तर विधानसभेचा मार्ग स्वबळावर सुकर होऊ शकतो हे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना लक्षात आलेले आहे आणि त्यामुळेच कुठेतरी जागांच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यामध्ये आस्ते कदम घेतला जातोय किंवा काही महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघावर महायुतीमध्ये आपण तिढा पाहतो आहोत किंवा मग भाजपचा त्याच्यासाठीचा आग्रह असल्याचं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. तर मुंबईतल्या जागांचा सुद्धा केलेला उल्लेख आहे. आता आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे महाविकास आघाडीच्या संदर्भामधली. महाविकास आघाडीच्या जागांच्या संदर्भामध्ये जवळजवळ गोष्टी निश्चित झाल्याचं आपण पाहतो आहोत. फक्त सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा गोष्टी निश्चित झालेल्या आहेत, फायनल झालेल्या आहेत. असं असलं तरी सुद्धा विशाल पाटील यांच्याकडनं ज्या पद्धतीनं बंडावर विशाल पाटील हे ठाम आहेत त्याच्यावरनं विशाल पाटील हे अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करू शकतात. उद्याच ते अशा पद्धतीनं अपक्ष उमेदवारी दाखल करू शकतात असं म्हटलं जात आहे.
विशाल पाटलांकडनं अशा पद्धतीनं बंड केले जाण्याची शक्यता असतानाच दुसरीकडे त्यांच्यासाठी प्रयत्न करणारे विश्वजित कदम मात्र आज महाविकास आघाडीची एक महत्त्वाची बैठक होते, त्यात पाहायला मिळू शकतात. जयंत पाटील सुद्धा अर्थात या महाविकास आघाडीच्या महत्त्वाच्या बैठकीमध्ये सहभागी असू शकतात. सांगली लोकसभा मतदारसंघामधला जो तिढा आहे तो कायम राहील महाविकास आघाडीमध्ये असं सध्या तरी म्हटलं जात आहे, पण गोष्टी स्पष्ट होतील ते म्हणजे विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार असतील तर मग महाविकास आघाडीच्या दृष्टीनं एक महत्त्वाचा संदेश त्या लोकसभा मतदारसंघामध्ये जाईल, ज्याचा फायदाच होईल असं सुद्धा म्हटलं जात आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीमध्येच कुठेतरी अजूनही काँग्रेसमध्ये उत्तर मुंबई आणि उत्तर मध्य मुंबईच्या संदर्भामधल्या गोष्टी स्पष्ट झालेल्या नाहीयेत, तर त्याकडे सुद्धा लक्ष लागून राहिलेलं आहे आणि कशा पद्धतीनं निवडणुकीच्या रिंगणामध्ये उमेदवार उतरवण्यासाठीचा भर दिला जातो हा महत्त्वाचा मुद्दा राहील. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे शरद पवारांनी आणि मल्लिकार्जुन खरगे यांनी केलेल्या विधानाच्या संदर्भामध्ये. शरद पवार यांनी मोदी आणि पुतीन यांच्यात फरक नाही आणि देश हुकुमशाहीकडे चाललाय असं विधान केलेलं आहे. राजकीय हितासाठी ईडी आणि सीबीआय शासकीय संस्थांचा वापर केला जातोय आणि निवडणुकांच्या तोंडावर झारखंड येथल्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकण्यात आलेले. देशाच्या इतिहासात असं कधीच घडलं नव्हतं. भारत हा लोकशाही प्रधान देश असून पंतप्रधान नरेंद्र मोदी ही लोकशाही व्यवस्था उद्ध्वस्त करून देश हुकुमशाहीकडे घेऊन जात आहेत. नरेंद्र मोदी आणि रशियाचे व्लादिमीर पुतीन यांच्यात फरक नाही असं शरद पवारांनी म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर अशाच पद्धतीचं विधान हे मल्लिकार्जुन खरगे यांनी सुद्धा केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की ज्या पद्धतीनं म्हणजे मल्लिकार्जुन खरगे यांच्या विधानानुसार दलितांवर अत्याचार हे मोदी सरकारच्या काळामध्ये केले जात आहेत असं म्हटलेलं आहे. एक प्रकारे आपण म्हणूयात की इंडिया आघाडीकडनं अशा पद्धतीनं की इंडिया आघाडीतल्या प्रमुख नेत्यांकडनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना टार्गेट करण्यात येत आहे. दुसरीकडे सातत्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा अमित शहा यांच्याकडनं त्या त्या वेळेस त्या त्या व्यक्तींना टार्गेट करण्यात येत आहे. राहुल गांधी असेल, काँग्रेस असेल आणि त्याचबरोबर ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील, हे टार्गेटवरच्या व्यक्ती राहिलेले आहेत किंवा पक्ष राहिलेले आहेत हे आपण पाहू शकतोय. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे काल भाजपनं आपला जाहीरनामा समोर आणलेला आहे. समान नागरी कायदा आणि त्याचबरोबर एक देश एक निवडणूक या संदर्भातले उल्लेख या जाहीरनाम्यामध्ये करण्यात आलेले आहे. अर्थात जे प्रमुख मुद्दे आहेत त्याच्यामध्ये 70 वर्षांवरच्या वृद्धांसाठी आयुष्मान योजना असेल, तसंच हरित ऊर्जेवर भर देण्याचा मुद्दा असेल, 3 कोटी पक्की घरं बांधण्याचा मुद्दा असेल, 3 कोटी लखपती दिदीच्या संदर्भातली योजना असेल किंवा त्याच्या संदर्भातला महत्त्वाचा निर्णय असेल, मुद्रा योजनेमध्ये 20 लाख च्या संदर्भामध्ये आहे आणि तसंच रोजगार वाढवण्यासाठी अधिक गुंतवणूक हा मुद्दा असेल आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याच्या संदर्भातला मुद्दा असे हे जे आहेत भाजपच्या जाहीरनाम्यामधले प्रमुख मुद्दे आहेत. पण यातला एक देश एक निवडणूक ज्याच्यावरनं याच्याही आधी विरोधकांनी टीका केली होती तो मुद्दा असेल आणि समान नागरी कायद्याच्या संदर्भामध्ये ज्याच्यावरनं विरोधकांनी टीका केली होती हे मुद्दे जाहीरनाम्यामध्ये भाजपच्या समोर आलेले आहेत. तसंच मोदी की गॅरंटी हा सुद्धा उल्लेख त्या जाहीरनाम्यामध्ये करण्यात आलेला आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे 10 वर्षामध्ये केलेल्या कामांची यादी जी आहे ती या जाहीरनाम्यामध्ये ठेवण्यात आलेली आहे. काल सकाळ सकाळ हा भाजपचा जाहीरनामा समोर आला असला तरी सुद्धा राजकीय दृष्ट्या जर आपण पाहिलं तर याच्यावरची चर्चा ही आज सुद्धा होण्याची शक्यता आहे. कशा पद्धतीने विरोधकांकडनं काही महत्त्वाच्या मुद्द्यांना हात घातला जातो हे बघणं महत्त्वाचं आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या सगळ्या बातम्या Mumbai Tak.in या आपल्या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.